स्टॉप करून घेतलं, स्टॉप करून घेतलंस का डायरेक्ट चालू केलं बाबा? तू डायरेक्टच चालू करत असतोस, नाही स्टॉप करून घेत असतोस.
नाही.
बापासारखं तो. अरे यार, तिकडं कुठं घेऊन काय काय आणलंस? पाहुण्या रावळ्याला चहा आणलं, चहा.
दोरा दे रे.
घे बाय, हातामध्ये घे ना.
दोरा देतो.
खो खो सगळी माझ्याकडे.
हे आहे बा दोरा रे.
तितकं येईन का ते? त्याचा दोरा होता किती मोठा हे केलेला आडो का पिडो का, बघितलं का त्या व्हिडिओ?
ओढायचं लगेच भरायचं लगेच निघायचं. काय करावं आता? उरका रे उरका, शेटर शिवायचं बंद करा, चहा पाणी बनवा.
ते काय चहा पाणीच बनवायचे ना.
कोलगेट.
तेव्हा का?
इथं इथं.
दुसरं आहे का? हा.
तसं करू नको.
एक शोटर शिवायला सगळे जण झटत आहेत बघा.
दोरा दाखवत नाही.
थांब बाबा, येऊ दे येऊ दे.
दोरा दिसायचा नाही, दोरा दिसत नाही. थांबा, थांबा.
थांब थांब ना, बघू दे की त्यांच्या ह्याने बघू दे.
पैसे असल्यावानीच करायला लागतं त्याच्यात. होय. शिवू दे ना मेवण्याला.
मेवण्याला शिव दे.
मी एक दोन जागेवर टाकी घेऊन मग मोकळा. तसं नाही, तिला तसं दोर लागेल.
नाही, सुनील म्हणते तसं आलं बाय, टोपऱ्यात आयडिया आली.
मी यार दोरा दिसत यार, ज्याचं सीटर त्याला शिवू दे ना, का म्हणून ताण करा.
स्वेटर आहे ते खाल्लं वर घेईन त्यो पॅन्ट मध्ये घालशील खाली.
मांडीत घ्यायची शिवून.
बरं, शटर हरपायचं नाही कुठं.
ओळख आलं पाहिजे हात सोटर टाकलं.
होय, मेवण्याचं शटर कुठं पडायचं नाही आपलं मांडीला आणि पॅन्टीला.
शेटर का सोटर?
Sweater sweater.
टाकली का रे सकाळ सकाळ? लयच बघायला स्टायलिश.
महाग सरला.
स्टायलिश बघायला. दीदी काय दीदीचं भांड चहाचं बघ ना, दीदी का बघ बरं ती उरक बरं तिकडे दीदी.
आम्ही बी चष्मा घालीत.
चहाचं बघ ना, झालं का?
ध्यानो चहाच बघू ना दादा.
थांबा ना हो, जरा गंभीर आहे का नाही हो?
ध्यानो दादा.
जाऊ दे ना दादा, जाऊ दे ना मला.
नकन दादा.
मी आता म्हणलं होतं उद्या त्याला ऊस दाखवून व्हिडिओ मध्ये, पण हे नाही लांब लांब दिला ऊस. या ऊस.
ऊस नाही, त्याचा तुकडा केलाय.
नाही की तुकडा नाही.
तुकडाच केलाय, तुकडा आहे ना बाबा.
लांब लांब ऊस आले. असे जर ऊस आले का नाही यंदा, जर असे जर ऊस आले ना तोडायला, चांगला ऊस आहे. काय ऊस आहे, खान खान तोडून एका मिनिटात फक्त कारखाना चालू व्हावा. कारखाना चालू व्हायची वाट बघायला. आज 15 दिवस झाला आम्हाला येऊन इथं, 15.
20.
15 दिवस झाले ना, बरोबर आहे ना?
नाही की 15 दिवस झाला आज. आज बस पाळीचं म्हणले ना, बस पाळीचं देणार आहेत म्हणून.
18 दिवस झाले, 18 देणार आहेत ते.
बस पाळी देणार का? बस पाळी देणार आहेत. अरे मग बैलाला फक्त खायची सोय करा. आपल्या बैलाला कुठून खाऊ घालायची. बस पाळी देणार आहेत म्हणल्यावर हा आहे ते बसून पैसे भेटायला काय नको कोणाला. जा. आहे ते तुम्ही काय करलात? ऊस तोडायला तोडा टोपला आणते मी तुम्हाला.
कोर्ट चालू नाही आता हे तरी.
मला लई फोन लावलास ना मी गावाकडे गेल्यावर कशी आहे म्हणून काय म्हणून तुझ्या पदर उचलते ना.
हा व्हिडिओ धरायला त्याला पैसे पाहिजे ना.
उलटी काढते.
पता चल गया.
कसले अवतार आवचे धरायला धर धर आता काय करा.
येऊ वाटच.
आपलं कावा बी आपल्याकडे.
आणि तेवढा मोठा का मग? होय बाबा, तेवढा मोठा का मग?
मोठा मोठा व्हायला का डबल करू का आता?
हा हा बरोबर.
मला मोठा आहे ध्यानच.
हा सोन्याची देव सोन्याला चांगली.
झालं तोंड धुवून लगे आता चहा पाणी करते. ह्याचं होते का नाही माझ्या स्वेटर शिवायचं?
उघडत इकडे तुमची कोप असे इथं 2-3 दिवस जर राहिलो.
हा तुम्हाला माहिती आहे का ती कोप कशामुळे केली? तेवढं बारकोस तोंड काम केलं थकून माणूस आलं मन का फिनकाचा मोडला पाहिजे, असं नीट कवर झालं पाहिजे.
हातपाय लांबून झोपलं पाहिजे, हातपाय लांबून झोपलं पाहिजे.
झोप नाही बाहेर या जाया म्हणतोय मी.
हात पाय लांबून पुन्हा झोपलं पाहिजे.
नाही याय जायला म्हणजे की करक नाही भरत,
खरंच नाही, इथं 2-4 दिवस राहिले की सगळं उचकून निघणार हे.
नाही करक भरत नाही.
आता हे काय काय करायला नेमकं ह्यालाच मिळ आहे का नाही किंवा?
काम केलं की करक उतरते, रोज यायचं जायचं मला.
अरे हे मोबाईल मधला व्हिडिओ बघून हे नाही केलं बघा सुरू हे. पण जमते का कसं काय माहिती. अरे कर ना हुकलं
फाशी टाकायला त्यो
त्याच्या दिमागात तेच होत आणि तुम्ही लागला ते करायला.
दे बघा तेच होत ना बघा ते फासा कोणा ते कसा दिमाग ध्यानात नसलं तर.
फाशी टाकायला सोटरला फाशी फाशी टाकायला
हा मग तेच म्हणाली ना ते असं ह्याने शिववा आणि असं केलं का नाही हिडवा बुड
ते बुड करायची फाशी निघायची बहुतेक.
मला तरच वाटायला लागले
एकूण उसवले की त्यात कडीला जात.
गायनीवर सोड रे त्याच
दाबून घ्या ना मग. आव दाबून द्या त्याला.
खरं दाबण आहे रे तिथं. हे राख आहे का काय? अगं ही राख चुलीमध्ये इतकी भरली गच काय? आओ 2 दिवस गावाकडे गेले ते राख इतकी असते चुलीमध्ये.
दोन दिवस गावाकडे गेले ते हे काय ना कामच विसरले हे.
बघा ना कशी राख नसती लेवलच करून टाकली. ह्याचा काय उपयोग आहे?
सुधीची
हो अय संगीत तिथला हे गिर पिरतम गिरबर आहे टोपलं बरं आहे. चल राख ये लवकर आणा. कोणाचं गाणं वाजलं रे?
काय तुम्ही लोकाला गाणे तरी ऐकू द्या.
कोणा जातील पळून काय
ते सगळं टाईट कर. किती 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 राख आहे ही? आ बरं बरं, कोणची म्हशीची का कोणची? हा, म्हशीवाल्या मालक होय, त्यांना काढा लावा ना शेण कचरा, म्हणजे फेमस व्हायचे नाही तर. माय लेकरा नवरा बायको होय. बरं बरं बरं. त्या पोरीला मोबाईल धरला की पळती चिकट. मोबाईल असा वरी धरला की कसं करते, अगं बाय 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 बाय, काय आलं की काय पळती लगेच. बैल कसे केले तर खराब केले तर तुम्ही बैल सगळे.
बैलाला पाणी पाजलं.
हा? बैलाला पाणी पाजलं नाही तुम्ही, काय केलं नाही तुम्हाला. त्या जीवावर काय करून जावा, काय टाकून जावा.
आमची जेव्हा तुम्ही बैल बी बांधून तुम्ही न्याय पाहिजे होते रे माग माग.
माग बैल बांधून न्याय पाहिजे होते का?
हं.
तुमच्या जीवावर काय करावं, मोठा जावं का कुठं असं हळद लग्न फिग्न काढावं कोणाचं?
काढा सांगितलं.
फायद्याला खरी.
म्हणजे ते तिकडच राहील ना तो इकडच.
होय ना.
बघा ना कसे बैल झाले, कपाट्या झाले 2 दिवसामध्ये. त्यांना रात्री करमल नाही, आल्या आल्या त्यांनी वैरण टाकली आणि पुन्हा झोपले ते.
झालं शिवून हा.
टोपलं वरून राखायचं तर चुली तर ठेवायची होती का काय?
आहे झालं शिवून हा.
किती झालं रे? झालं शिवून?
बघ शिवाय तर राहिले तरी मामा मोबाईल बघायली होती.
नाही बाबा, थांब.
थांब बाबा तू.
इथं चटई आतरा ना बसते पाहुणे, ते उभं राहून गेले पाहुणे गळून. काय संगीत तिकडे न तू तर ती पोरगं कसं करतोय, त्या दात घासत सोडून. अरे बाबा ते पोराकडे बघ ना, त्याला दात बित घासायला पोराला काय बरोबर.
ते लागला मोबाईल एडिट.
इकडे रे फिरत्या फिरत्याला तर आता कवर सांगायचं उठ रे. बिचार लेकरू ऐकत आहे ते म्हणून.
उठला करा. काय दात घासले?
चटई आण आणि हे कर.
चहाची वाट बघायला असते. हे बघ लगेच चहा होतो, हे बघ.
इथं
इथं टाक ना मागा, इथं टाक ना बसून ते टाक काढते धकत.
बघितलं का? आहे बघ इकडे बघ, इकडे बघ.
ए, आतरून सगळं होईल ते, आतरून काढते वरती घाल काढायचे त्याला घालाय काय सांगावं आणि काय माहिती, लेकरू का म्हणून नाला कोणी करतोय असं काय माहिती.
बघा घड्या आता तुम्ही नुसत्या.
आता वाजवत म्हणते सगळे, आपल्याला का वाजवा आहे का?
नुसत्या घड्या बघा तुम्ही.
वाजवत वाटायला लागले. एवढं मोठं टोपलं भर राख काढली, एवढी मोठी.
नंबर एक घातली ना.
टोपलं भर राख काढली, टोपलं भर. लेक हाय सून हाय. असं ठेवायचं असतं काय, होय गं? आण टोपलं ते, चल.
<laughs>
ಹಾಂ, 20 ರೂಪಾಯಿಲಿ ಮಾಡ್ರಿ. ಒಂದು ಅರ್ಧ ಕ್ವಿಂಟಲ್ ಕೊಡ್ರಿ, ನಾ ಕೊಡ್ತೀನಿ. ಇದು ಏನು ರೊಕ್ಕ ಸಾವ್ಕಾರ ಸಾವ್ಕಾರ ನಮ್ಗೆ ತಿನ್ನಾಕ ಬೇಕು, ಈ ಮಾರಾಕ ಬೇಕಂಗಿಲ್ಲ.
बस बस बसा सुनील, बस बसा. मेन कापड आहे का एखादा मला? मेन कापड आहे का?
ಅದ ರೀ, ಅದರ ಸಂಬಂಧ.